खरं तर राज्यातला सर्वात मोठा उत्सव म्हणून विठुरायांच्या या वारी सोहळ्याकडे बघितलं जातं. त्यामुळे इथे येणाऱ्या वारकऱ्यांसाठी अनेक संस्था देखील कार्यरत असतात. याच माणुसकीच्या वारीत अवयवदानासारखा महत्त्वाचा उपक्रम घेण्यात येतोय. पाहुयात नेमकं काय आहे या उपक्रमाचं महत्त्व.
पंढरपूरची ही वारी केवळ वारकऱ्यांची नाही आहे, तर वारीतल्या माणुसकीची सुद्धा असते आणि म्हणून वारीच्या प्रत्येक टप्प्यावर ते तुम्हाला या माणुसकीचं दर्शन घडेल. मी सध्या पुण्यामध्ये आहे, पुण्याच्या या संगमवाडी ब्रिजजवळ, आणि इथं जे दृश्य बघायला मिळत आहे की अवयवदानासारख्या एका महत्त्वाच्या उपक्रमाचं प्रमोशन या ठिकाणी केलं जात आहे. वारकऱ्यांसाठी जवळपास 10,000 वारकऱ्यांचा इन्शुरन्स काढण्याचं काम केलं जात आहे आणि एनकॉर्ड हेल्थ आणि आम्ही पुणेकर ही मंडळी यासाठी सतत काम करत असते.
आम्ही असा संकल्प केला आहे की गणेश विसर्जन मिरवणुकीपर्यंत 1 लाख भाविकांचे अवयवदानाचे अर्ज, म्हणजे त्यांना अवयवदान म्हणजे काय हे समजून सांगायचं, त्यांच्याकडून अवयवदानाचे अर्ज. बरेच वेळेला आपण बघतो की ग्रामीण भागात ब्रेन डेड पेशंट असतात, लोक भावनिक होतात की त्याला मृत्यूशय्येवर कसं सोडायचं, मात्र त्या ठिकाणी जो एक घेतलेला धाडसी निर्णय 7 ते 8 जणांचे प्राण हे वाचू शकतो. त्यामुळे ही अवयवदानाची चळवळ ही व्यापक करणं ही गरजेचं आहे. असं
संबंध महाराष्ट्रातला एक ग्रामीण भागातला समाज इथं जमत असतो आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्यामध्ये जनजागृती झाली अवयवदानाबद्दल, तर फार मोठं कार्य हे जे सरकारने करायला पाहिजे ते शासनाचं हे या आपल्या मंडळांतर्फे होत आहे.
अवयवदानासारखा एक महत्त्वाचा उपक्रम आणि त्याचं प्रबोधन या एकूण पालखी सोहळ्यामध्ये होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वारकऱ्यांच्या अल्पोपहाराची, चहापाण्याची व्यवस्था जितकी महत्त्वाची आहे तितकीच या वारकऱ्यांच्या आरोग्याची सुद्धा आहे आणि म्हणूनच ही सगळी मंडळी आरोग्यासोबतच वारकऱ्यांचा विमा काढण्यासाठी पुढे धावली आहे आणि म्हणून हे काम जास्त कौतुकास्पद आहे. कॅमेरामन विजय राऊतसह गोविंद शेळके, ABP माझा, पुणे.